तर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांचं एक वादग्रस्त विधान समोर आलेलं आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे वादग्रस्त विधान केलं आहे. नरेश म्हस्के यांनी जे कधी विमानात बसले नव्हते त्यांना विमानातून परत आणलं गेलं असं वादग्रस्त विधान केलंय. जे कधी विमानात बसले नव्हते त्यांना विमानातून परत आणलं गेलेलं आहे असं वादग्रस्त विधान नरेश म्हस्के यांनी केलंय.
काल 75 लोकांचं, ज्येष्ठ नागरिक, महिला, या ठिकाणी विमान सरकार तर मदत करते, परंतु आम्ही आपली जबाबदारी समजून काल शिवसेनेतर्फे Eknath Shinde साहेबांतर्फे 75 प्रवासी घेऊन विमान मुंबईत पोहोचलं. अतिशय वाईट परिस्थिती आहे. CRPFच्या कॅम्पमध्ये राहत होते असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था Eknath Shinde साहेबांनी केलेली आहे.
नरेश म्हस्के यांनी हे वादग्रस्त विधान केलेलं आहे. पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे, हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झालेला आहे. अशा पार्श्वभूमीवर नरेश म्हस्के यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. जे कधी विमानात बसले नव्हते अशा सर्व पर्यटकांना शिवसेनेनं विमानानं मुंबईमध्ये परत आणलेलं आहे असं हे वादग्रस्त विधान नरेश म्हस्के यांनी केलंय. आता त्यांच्या विधानानंतर यावर टीका होणार आहे. मात्र नरेश म्हस्के यांनी अत्यंत संवेदनशील वातावरण असताना, हल्ला झालेला असताना अशा पार्श्वभूमीवर हे वादग्रस्त विधान केलंय. सध्या शिवसेनेकडून काश्मीरमध्ये पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काश्मीरमध्ये आहेत आणि अशा वेळेस नरेश म्हस्के यांनी हे वादग्रस्त विधान केले. जे कधीही विमानात बसले नव्हते अशा नागरिकांना शिवसेनेनं Eknath Shinde यांनी विमानातून मुंबईमध्ये आणलेलं आहे. शिवसेनेमुळे ते विमानात बसले, Eknath Shinde यांच्यामुळे ते विमानात बसू शकले असं हे वादग्रस्त विधान नरेश म्हस्के यांनी केलं आहे. पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे, अत्यंत भावूक वातावरण संपूर्ण देशभरामध्ये आहे, संवेदनशील वातावरण बनलेलं आहे आणि अशा पार्श्वभूमीवर नरेश म्हस्के यांनी हे अत्यंत वादग्रस्त चीड आणणारं वक्तव्य हे केलेलं आहे. जे कधीही विमानात बसले नव्हते किंवा बसू शकणार नव्हते अशांना शिवसेनेनं Eknath Shinde यांनी विमानातून मुंबईमध्ये आणलेलं आहे असं हे वादग्रस्त विधान नरेश म्हस्के यांनी केलं आहे. आता त्यांच्या या विधानावर टीका होणार आहे हे साहजिकच आहे. मात्र भावूक वातावरण असताना, संपूर्ण देश हा दुःखामध्ये बुडालेला असताना, दुःखाचा डोंगर देशावर असताना सुद्धा नरेश म्हस्के यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. जे कधी विमानात बसले नव्हते त्यांना विमानानं आणलं, शिवसेनेनं हे काम केलेलं आहे, शिवसेनेमुळे ते विमानात बसू शकले असं वादग्रस्त विधान नरेश म्हस्के यांनी केलंय. आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे जे जोडलेले आहेत. ताई, एकीकडे संपूर्ण देशामध्ये संवेदनशील वातावरण आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि अशा पार्श्वभूमीवर नरेश म्हस्के यांनी वादग्रस्त विधान केलंय की जे कधी विमानात बसू शकले नव्हते, बसले नाहीत, त्यांना शिवसेनेमुळे Eknath Shinde यांच्यामुळे ते विमानात बसले आणि त्यांना विमानातून आम्ही मुंबईमध्ये आणलं असं हे वादग्रस्त विधान आहे.
खरं तर पहलगामचा हल्ला हा आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावरचा हल्ला आहे. या हल्ल्यामध्ये वेगवेगळ्या राज्यातून देशभरातनं लोक शहीद झाले, त्यामुळे देशभरात एक शोकसागराची लाट आहे.
हो.
आणि इतक्या दुःखद वातावरणामध्ये राज्यकर्त्यांनी अत्यंत संयमाने वागणं अपेक्षित आहे. किंबहुना संपूर्ण देशानेच कुटुंब म्हणून एकमेकांची आणि एकमेकांच्या भावनांची काळजी घेणं अपेक्षित आहे.
हो.
परंतु सत्तेचा उन्माद असणारे नरेश म्हस्के किंवा शिंदे गटातली ही लोक, ज्या पद्धतीचं गलिच्छ श्रेयवादाचं राजकारण चालू आहे आणि त्यात सामान्य नागरिकांची जी हेटाळणी आणि त्यांची कुचेष्टा करण्याचा आणि सत्तेचा माज दाखवण्याचा जो हा प्रयत्न आहे हा अत्यंत अश्लाघ्य आहे. मला वाटतं एरवी काही बोलले तर कदाचित लोक खपवूनही घेतील, परंतु तुम्ही अशा दुःखद प्रसंगी जर लोकांच्या जखमेवर मीठ चोळणार असाल तर लोक हे कधीच विसरत नाहीत.
हो.
हा माज लोक उतरवतात नक्की.
जी जी सुषमाताई, धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.